Hello, good evening friend. आपल्या जीवनामध्ये आपले खूप सारे स्वप्न असतात. एवढे स्वप्न असतात की कधीकधी त्या स्वप्नामुळे आपण घाबरून जातो की आपल्याला वाटतं एवढे स्वप्न पूर्ण होतील की नाही. मात्र जर तुम्ही विश्वास ठेवाल तर निश्चितच ती स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. तो विश्वास मात्र तुमचा असायला हवा. कोणीतरी म्हणतंय म्हणून मी करू शकतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते अशक्य आहे. मात्र इतर अख्खं जग जरी म्हणत असेल की ते करू शकत नाही, पण मात्र तुमचा जर विश्वास असेल तुम्ही करू शकता, तर निश्चितपणे ते करू शकता. आणि हे फक्त फिलॉसॉफी नाही आहे, तर करोडो लोकांनी सिद्ध केलेलं आहे. अत्यंत बिकट परिस्थितीतून मार्ग काढून ते यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचलेले आहेत. बहाणे द्यायचे असेल, एक्सक्युजेस द्यायचे असतील तर तुम्ही हजारो देऊ शकता, पण जर तुम्हाला करायचं असेल तर मात्र एकच कारण असायला हवं, एकच रिझन असायला हवं की ते तुम्हाला का करायचं आहे. तुमचा वाय क्लिअर असायला हवा. जर आपला वाय क्लिअर असेल तर निश्चितपणे तुम्हाला जे हवं ते तुम्ही मिळवू शकता.